नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. मी Devendra Patil आणि माझी बायको Komal Patil सर्वांचं आगरी स्वादमध्ये स्वागत करतो. आज आम्ही बनवत खाडीतील गावठी कोलंबी सुकी. आणि खाडीतील गावठी कोलंबी सुकी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे खाडीतील कोलंबी, कांदा, हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता, लिंबाचा रस, हल्दी, आगरी मसाला आणि मीठ. या सर्व साहित्यप्रमाणे तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. तर आता कृती करायला घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता त्यात कढीपत्ता टाकू आणि हिरवी मिरची टाकू आणि कांदा. आता सर्व साहित्य छान परतून घेऊ. लसूण छान परतून झालेलं आहे. आता त्यात मसाले टाकू, हल्दी आणि आगरी मसाला. आता त्यात लिंबाचा रस टाकू. आता हे मसाले छान परतून घेऊ. मसाले छान परतून झालेले आहेत. आता त्यात कोलंबी टाकू आणि कोलंबी सुद्धा मसाल्यामध्ये छान परतून घेऊ. कोलंबी मसाल्यामध्ये छान मिक्स करून झालेले आहे. आता त्यात चवीनुसार मीठ टाकू आणि मीठ सुद्धा छान मिक्स करून घेऊ. कोलंबीमध्ये मीठ छान मिक्स करून झालेलं आहे. आता कोलंबीवर झाकण देऊ आणि कोलंबी मध्यम गॅसवर छान वाफेवर शिजवून घेऊ. दहा मिनिटानंतर सुकी कोलंबी छान शिजलेली आहे. आता कोलंबीवर कोथिंबीर टाकू आणि कोथिंबीर छान मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून को कोलंबीला गार्निशिंग करून घेऊ. खाडीतील गावठी कोलंबी सुका खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असाल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटतील. तसे आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व आमची आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा.